नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. आत्या आणि आईकडून खरेदी केलेल्या इमारतीमध्ये माझा पण हक्क असल्याचा दावा करून धाकट्या भावानं भाडेकरूचे सामान रस्त्यावर फेकून दिले. त्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या भावाला दोघांच्या मदतीनं लाकडी दांडक्यानं बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत मोहम्मद इनामदार यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी इम्तियाज इनामदार आणि त्याच्या दोन साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार कोंढव्यातील भाग्योदय नगरमधील झुलेका मंजिल इमारतीच्या समोर 22 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मोहम्मद इनामदार यांचा बिस्मिल्ला हज टूर्स अँड ट्रॅव्हल या नावानं कौसरबाग येथे व्यवसाय आहे. त्यांचा धाकटा भाऊ इम्तियाज हमीद इनामदार हा पूर्वी सौदी अरेबिया येथे व्यवसायानिमित्त राहत होता. गेल्या 2 वर्षांपासून तो सोलापूर येथे स्थायिक झालाय. फिर्यादी यांच्या आत्या रोशनबी मोहम्मद शफी यांना मुलबाळ नव्हते. त्या फिर्यादी यांची आई यांना स्वतःची मुलगी मानत होत्या. त्यांनी भाग्योदय नगर येथे 2.5 गुंठे मालमत्ता होती. त्यांनी ती विक्रीसाठी काढल्याचं समजल्यानं फिर्यादी यांनी 2006मध्ये रोशनबी आणि आपली आई यांच्याकडून खरेदी केली. 2022मध्ये त्यांच्या आईचं निधन झालं. त्यावेळी त्यांचा भाऊ इम्तियाज हा सौदी अरेबियावरून येऊन जात होता. ती मालमत्ता फिर्यादी यांनी खरेदी केली असतानाही तो या मालमत्तेवर आईकडून हिस्सा आहे असं सांगून त्यानं दुकानाचे 2 गाळे ताब्यात घेतले. हा वाद आपसात मिटवून घेण्याच्या नातेवाईकांच्या सल्ल्यानं त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली नव्हती. 22 सप्टेंबर रोजी दुपारी इम्तियाज यानं तळमजल्यावरील भाडेकरू शेख अमीर मोहम्मद शकील यांच्या घराचे कुलूप तोडून आत जाऊन घरातील सर्व सामान रस्त्यावर फेकले. हे समजल्यावर फिर्यादी हे तात्काळ भाग्योदय नगर येथे पोहोचले. ते गाडी पार्क करत असताना इम्तियाज हा दोघांना घेऊन तेथे आला आणि त्याच्या 2 साथीदारांनी फिर्यादी यांचे हात धरले. इम्तियाज यानं तेथे पडलेल्या लाकडी दांडक्यानं मारहाण केली. त्याचवेळी तेथे जमलेल्या लोकांनी त्याची भांडणे सोडवली. ससून रुग्णालयात उपचार केल्यानंतर फिर्यादी यांनी गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.